लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत देवरा या गावातील एक पंजाबरावजी देशमुख बालब्रह्मचारी आहेत. त्यांनी आपल्या संपूर्ण जीवन प्रवासामध्ये त्यांना जे काही लहानुजी बाबांचे अनुभव आलेले आहे ते आपल्याला लहानुजी स्वानुभवला सांगणार आहेत. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी.
अं, सर्वात आधी तुम्ही लहानुजी बाबाले वयाच्या कोणत्या वर्षी पाहिले हे सांगा.
अरे जवळजवळ आम्ही वीस वर्ष होतो नाही.
वीस वर्षाचे होते.
हा, वीस.
तर सग सगळ्यात पहिले कधी गेले होते दर्शनाले?
आता इतकं लक्ष नाही, पण आम्ही सारे ग्रुप जाव, दहा बारा दोस्त मित्र.
एवढं लक्ष नाही. हां, हो
त्यावेळेस लहान महाराज एक प्रसिद्ध होते.
हो. कुठं राहे तेव्हा ते?
तेव्हा बाबा देशमुखाच्या त्या घरी राय कोठ्यात वाड्या कळूच्या.
वाड्यात, कडू पाटलाच्या कडू पाटलाच्या वाड्यात.
हा
हां, तिथं घेतलं आहे का दर्शन?
हा
आता का म्हणे तुम्हाला बाबाजी?
बाबाजी का दर्शन दे आलास काय
हां हां
असं म्हणे मले.
हां,
लय जण दहा बारा जण राहा आम्ही दोस्त मित्र.
हो हो, असं असं,
आणि त्याच्यानंतर अनेक डाव गेलो शिरायवाले आम्ही, आमचे दोस्त मित्र बाबाजीच्या.
हो हां.
आणि विहिरीचं पाणी नेलं होतं.
कशासाठी?
हा, कायच्यासाठी हे बरं विचारलं.
हो.
बाबाजी म्हणे मा बोल म्हणे, माय बोल म्हणे, कारण आम्ही मन वावरात मंदिर बांधू गेलो, पैसा सापडे नाही.
हां हां, हो हो,
सात रुपये सिमेंट त्यावेळेस, सात रुपये, पण पैसे सापडे नाही.
बरं. हं, हं,
मग आम्ही ते पाणी नाही पेत म्हणून शिशात पाणी घेऊन रोडगे केले तिथं.
हं. असं का?
काही लोक घेऊन दोन चार जण दहा बारा जण ॲटो करून गेलो.
हो
त्याच्यानंतर
इकडे पाहत जा समोर.
बा बाबाजी समोर शिसा ठेवला.
हो
पाण्याचा.
पाण्याचा. हा.
हा, म्हणजे देवा का बे माय बोल म्हणे, माय बोल.
हं. हं. हं.
आता इकडे तर पैसा नव्हता. आता बोल झालं तर खूप झाली तरी देऊचं मला.
हो.
मग आम्ही एक जोडी होती घरी, ते जोडी इकली चांदूरच्या बाजारात सात हजार आले.
हां. हो. बरं. असं काय?
हा, सात हजाराला विकून मग आम्ही आपलं लहान सुकलं देऊळ बांधलं.
हां. हं. वावरात बांधलं. हो.
हा, नंतर म्हणे तू म्हणे मी कधी कधी गुणवंत महाराज जवळ लाखांना
असं लाखनवाडीले. हो. त्याचंही झालंय का दर्शन?
चांगलं रात्रभर.
हो. का म्हणे बाबाजी मग गुणवंत महाराज?
बाज बाबाजी हे म्हणे का रे म्हणे आम्ही एका आम्ही चार देऊन एका पोराला नेलो नव्हतो
हं. असं काय?
का बे तुम्ही आले म्हणजे पोट्ट टाकलं म्हणे घरी.
<laughs> बापरे, तिथं ओळखलं का?
हा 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 गुणवंत बाबा होते.
हां. कोणाले कोणाला टाकलं होतं तुम्ही मग?
ह्या धनराज की तुकड्या दोघं भावातून एक नेला एक टाकला.
हां.
त्याले रात्री स्वप्नात देऊ येऊन सारखे तीन दिवस पिचे दिले
<laughs> हां. ते ज्याले टाकलं होतं त्याले का?
त्याले, सारखे तिन्ही दिवस.
असं. हो का?
हे गुण अमरावती मार्केट तर पिक्चर मार्केट घबरायला लहानुजी महाराज. आता काय सांगू तुम्हाला, पिक्चर मार्केट घबरायला लहानुजी महाराजचं म्हटलं का ते घबराय.
बापरे. हां. बापरे, सटा देणारे घबरवून जाय काय?
हा हा महाराजचं हे एक एक बोल ते ना चुके कल्पांतर.
म्हणजे लहानुजी महाराजाचा आला बा आकडा का तो येतेच हमखास. हां. असं असं होतं लहानुजी बाबाचं.
हा शब्द म्हणजे आणि साधी मूर्ती नव्हती ना, तपश्चर्या केलेली होती नागा लोकाजवळ.
हो. हो.
नागा लोकाजवळून धामतिरीले ते तिथून गेले.
हो.
हा मामूली नाही आहे हे.
बरोबर.
आता हे शिवपारायण हे आहे ना, हे म्हणजे जैसे त्याच्याच आहे चमत्कार.
हो. हो.
शंकरजीचा अवतार आला ना
अवतार आहे, बरोबर आहे.
साधारण शंकरजीचा अवतार आहे.
मग त्यावेळेस ते मंदिर बांधलं का तुम्ही?
हो, मग मंदिर बांधलं.
हां.
मंदिर बांधून मग आपले हा खरा माईपेक्षा हा पोरगा झाला.
हं. हो.
देवपूजा मूर्ती बसवली, एक एका महाराजचं कीर्तन केलं.
हो. हो.
कीर्तन करून चांगली पंगत दिली तिथं.
हो.
आणि त्याच्यानंतर मग हा दररोज पूजा करते.
हो.
आता फक्त एक काम राहिलं,
हं. कसं?
ते कसं
हं.
तिथं जशी टाकर खेळली मूर्ती आहे
हां.
दगडा सिमेंट याची हाराची तशी मूर्ती पाहिजे.
गाराची गाराची. हां.
आणि याचा भाऊ मास्तर असा, त्याला आता आलता का, त्याला सांगितलं मूर्ती बसव, मूर्ती बसव, मूर्ती बसवलं तर तुले पास नाही लागत.
हो. हो. हं. आता बाबाजी इच्छा पूर्ण करन ना ते.
हो कर ना आता, तो म्हणे कर ना.
हो करन ना, बाबाजीची मर्जी असल्यावर होईनच.
हा हो, आणि पैसाही आहे त्याच्याजवळ, लेकरं नोकरीवर
हो होईन ना. हो.
आणि दुसरा अनुभव सांग ना मग.
आहे मग. हा
अडोळा बाजार,
दुसरा दुसरा अजून बाबाजीचा अनुभव सांगा ना.
तुमच्या पाया आले ते
अडोळा बाजारला गेलते.
मग मला नागिन झाली, नागिन झाली.
हां. हो, ते तर भयानक बिमारी राहते.
अरे काय विचारा तुम्ही.
हो.
मग हे आमचे ऋषीचे वडील तिथंच आहे वडुळ्याबाला.
अडुळा बाजारले. हो.
मग आम्ही गेलो.
हो.
मग ते याचा चुलता काय म्हणते ऋषीचा तो बाळासाहेब
हं.
बाबाजीच्या खोलीत घुसलो.
हं.
का बाबाजी म्हणे यायचं पाय नाही आले ना, असे अंग टाकलं होतं ना, घे म्हणे. म्हणजे त्यानं सात नंबर बिडी पेटवले, सात नंबर बिडी पेटून गुळ टाकला माझा, तो खाल्ला ना.
हो. हं. खाल्ला गुल.
हा तो म्हणजे आपला इथे हा.
हो. प्रसाद समजून. हो, बिडीचा.
तर त्याच्यानंतर आठ एक दिवस आणि थोडे थोडे पाय चालले.
तेच प्रसाद.
म्हणजे औषधी होती थोडीशी, कॅल्शियमच्या गोळ्या, पेन किंवा त्याच्यामुळं असा भीतीला धसून चाललो.
हं. हो हो हो. बरं, नागिन कोणत्या भागाला झाली होती?
तोंडाले झाले.
नागिन हा हा हे अजूनही कसर जायची,
इथून झाली काय? ती येडा घेते ना अशी बरोबर.
अजूनही तिची कसर जायची आहे.
हो, म्हणजे उन्हाळ्याचा त्रास होते का तुम्हाला?
नाही त्रास नाही हो, पण असं काही हे असं फुगल्यासारखं औषधी घ्यायचं दयासागरमध्ये भरती होत.
हां. हो. असं. हो.
तर असं
तर त्या बाबाजीच्या प्रसादानं दुरुस्त झाले तुम्ही मग.
हा म्हणजे दुरुस्त झालो, पण अधिक पुन्हा
हो. हो, ते त्याचा इफेक्ट थोडासा राहते.
हा दोन दोन चार चार वर्ष राहतं असं लोक सांगतात.
असं असं. हो हो.
तर बा
तर आपल्या टाकरखेडच्या लहानुजी महाराजाबद्दल एक दोन वाक्य आणखी सांगा का, म्हणजे कोणत्या दर्जाचे संत होते बा, काय अधिकार होता त्याचा, हे सांगा ना.
त्याच्या अधिकार चाललाय स्वतः हो.
असं काय.
लहानुजी महाराजचा अधि.